ओम ओंकार बिंदू संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः. ओंकार स्वरूपी श्री गणेशाला प्रथम वंदन करूयात. प्रत्येक जीवाची निर्मिती आनंदातून, आनंदासाठी आणि आनंद निर्माण करण्यासाठीच झालेली असते, याचा प्रत्येक जीवाला विसर पडतो. जन्माला येणारा जीव हा येतानाच त्याचे परतीच्या प्रवासाचे तिकीट तो घेऊन येतच असतो. पहिला श्वास घेतो आणि शेवटचा श्वास सोडतो. तर या दोन श्वासामध्ये जीवन कसे व्यतीत करतो, या दोन श्वासाच्या जीवनाला फार महत्त्व आहे. म्हणूनच संपूर्ण जीवनाचा चलचित्रपट आपल्याला यात बघायला मिळतो. तर प्रत्येकाने आपल्या वाटेला आलेला जीवन प्रवास आनंदाने व्यतीत करावा असे म्हणणे सोपे वाटते व प्रत्येक जीव जन्माला येतो तर तो आपल्यासोबत संचित घेऊन येतो. त्यानुसार या जन्मात उपभोग मिळतात. या आजूबाजूचा समाज, घर, कुटुंब यातून काही समज, गैरसमज, संस्कार यामुळे त्या जीवावर काळीमा यायला लागते, तो गोंधळतो. त्यासाठी मानसिकता फार स्ट्रॉंग असणे जरुरी. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार हे ब्रीद वाक्य ध्यानात ठेवावे व एका असीम सत्यापर्यंत पोहोचायचे याचे भान ठेवणे आपल्याला गरजेचे आहे. संचिताचा सुखदुःखाचा खेळ कोणाला चुकला? आपले प्रारब्ध पुढ पुढील प्रारब्ध घडविण्याचा व त्यात बदल घडवून आणण्याचं स्वातंत्र्य आपणास ईश्वराने दिलेले आहे. त्यासाठी सदसद विवेक बुद्धीला पटेल तेच करावे. त्यानुसार आपण आपले क्रियमाण आचरणात आणणे जरुरीचे आहे. क्षमा वीरस्य भूषण. प्रारब्ध बदलता ते व पुढील आयुष्यासाठी प्रारब्ध घडविता येते. म्हणूनच क्रियमाण चांगलेच ठेवणे जरुरीचे. आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाण कसे. जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुका तू पाहे संचिताचे. निर्भय होऊन त्या अदृश्य शक्तीवर श्रद्धा ठेवून जीवन व्यतीत करूया. जेथे तन तेथेच आपले मन राहिले पाहिजे आणि स्थिर करता आले पाहिजे. मनाला एकदा माईक खेळ समजला का? ज्ञान दीपक हातात धरून सदाबहार जीवन जगूया. विधात्याला त्रिवार त्रिवार वंदन, कृतज्ञता बाळगून आत्म्या आणि परमात्म्याचे हे ज्ञान प्रत्येकाला मिळो. धन्यवाद.